नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आपली 9305 सोयाबीन खूप दिवसानंतर म्हणजे पाऊस उघडलेला आहे आणि पाऊस उघडल्याच्या नंतर आपण शेतामध्ये आलेलो आहे. पूर्ण अजून खाली वल्लच आहे, पाय फसत आहेत शेतामध्ये चालताना. तर अजून आपण या सोयाबीनला पहिली फवारणी ही केलेली नाही आणि सोयाबीनची अवस्था कशी आहे हे तुम्ही पूर्णपणे पाहू शकता. मस्त एक नंबर सोयाबीन आहे, कुठेही मार खाल्लेला नाही, काही नाही पाण्या पावसामुळे. तर मी तुम्हाला पूर्ण आज सोयाबीन दाखवणार आहे. त्याच्यानंतर जो आपला समोरचा व्हिडिओ राहणार आहे त्या समोरच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनला पहिल्या फवारणीसाठी कोणते औषधं वापरणार आहे, म्हणजे जे औषधं मी वापरणार आहे त्या औषधं मी तुम्हाला दाखवणार आहे व पहिली फवारणी करता वेळेस तो व्हिडिओ आपला समोरचा येणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही पूर्णपणे आपल्या 9305 सोयाबीनला फुलं लागलेले आहेत. पाहू शकता कसे फुलं लागलेले आहेत. तर अशी फुलधारणा ही झालेली आहे, तरी पण आपण आतापर्यंत सोयाबीनला पहिली फवारणी ही केलेली नाही. आता लवकरच म्हणजे आपण 1 ते 2 दिवसात या सोयाबीनला फवारणी करणार आहे. तर पहिल्या फवारणीमध्ये कोणते औषध वापरणार ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याआधी ही सोयाबीन मी तुम्हाला दाखवत आहे. आपण हिला पेरल्यापासून फक्त खाली एक तणनाशकची फवारणी केलेली आहे आणि दुसरी फवारणी ही आपल्याला कीटकनाशकाची करायची आहे. तर ती आपण आता लवकरच करणार आहे. हिच्यामध्ये आपण डवरे आणलेले आहेत, दुसरं काही हिला खत वगैरे युरिया वगैरे काहीही सोयाबीनला फेकलेलं नाही, कारण ऑब्व्हियसली ज्यावेळेस युरिया आपण सोयाबीनला फेकतो त्यावेळेस पूर्णपणे पाऊस चालू होता. पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला युरिया फेकता आला नाही, नाहीतर अजून सोयाबीनची हाईट ही थोडीफार वाढलेली असती. तरीसुद्धा पाहू शकता तुम्ही टोंगळ्यापर्यंत सोयाबीन ही आलेली आहे. हे इथे जास्त पाणी झाल्यामुळे इथे पाहू शकता तुम्ही इथली तूर आहे ही आपली, ही उभळून जात आहे. इथे पायसुद्धा कसे फसत आहे पाहू शकता. ज्यासुद्धा शेतामध्ये वळमण राहते त्या वळमणीमध्ये जास्त पाणी साचल्यामुळे ज्या शेतकरी मित्रांनी तूर पेरली होती त्यांची तूरसुद्धा कुठे कुठे उभळत असेल.
तर भेटूया लवकरच पहिल्या फवारणीच्या व्हिडिओमध्ये. त्या फवारणीमध्ये मी तुम्हाला औषधं कोणते वापरत आहे ते सुद्धा दाखवणार आहे.